नाद करते काय? यायला लागतंय म्हणजे यायलाच लागतंय.
ये रे ये.
हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर माझा भाऊ स्वप्नील आता तिकडे गेला केदारनाथला. आता एक व्हिडिओ टाकलाय त्यांनी, नाद करते का, यायला लागतंय मध्ये यायलाच लागतंय केदारनाथला. ते व्हिडिओ बघून मला लय आवडला.
नाद करते का, यायला लागतंय म्हणजे यायलाच लागतंय. कुठं? केदारनाथ बाबाचे दर्शन करायला. उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरची फील्ड एकाच जागेवर पाहू शकताय. तर हे भैया केदारनाथ बाबांचे दर्शन करायला आलेत. तर कुठून आलाय तुम्ही?
श्रीगोंदा तालुका, चिंबळागाव.
तुम्हाला वातावरणाची क्वालिटी कशी वाटली?
एकदम भारी.
एक नंबर.
मनालीची फिलिंग आहे एकदम.
परत येणार का नाही इकडं?
परत पुढच्या वर्षी.
लागतंय. नाद करते का, यायला लागतंय म्हणजे यायलाच लागतंय. बोला हर हर
महादेव.
केदारनाथला यायलाच लागतंय.
नाद करते काय, असं दाखवावं लागतंय.
आता आजी आहे आमच्या, आजीला दाखवतो व्हिडिओ. आजीचं बुक काय म्हणणं आहे त्याच्या. आजी, ओके, सपून ना व्हिडिओ टाकलाय, हे बघ.
उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरची फील्ड एकाच जागेवर पाहू शकताय. तर हे भैया केदारनाथ बाबांचे दर्शन करायला आले. तर कुठून आलाय तुम्ही?
गळ्यात बांधले काय?
श्रीगोंद्यातले, श्रीगोंद्यातले.
श्रीगोंद्यातले ही लोक. त्याने गळ्यात काय बांधली? गार लागत असेल रे. काय बाई आता करायचं?
कस काय आजी? बर्फ बघ तिथं, बर्फ.
बर्फातच पोर गेले तर गार लागते. बर्फातच बसले बाया.
बघ, तुला काय सोपं वाटलं का? ती 22 किलोमीटर चालून गेलंय तिकडं, 22 किलोमीटर.
पोटाचं कसलं झालंय, पायाचं.
हा, बोटाचं बघ कसलं झालंय जबर.
शिंदाड्या झाल्या.
शिंदाड्या म्हणजे ते पाण्यामुळे झालंय बघ.
हे बोट ग कसली झाले बाया.
हो का?
काय एवढं कुणी सांगितलं तुला? हा, पाय दुखत्यात का नाही बाई या पोराचं ग? बाई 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 बाई, मला बाप्पा वाटत अंगठातच भरलाय, चपला घाला येत्यान का काय करा येत्यान आता?
त्याला फोन लाव आता, बघ काय म्हणतोय.
हा, लाव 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 लाव, मी चांगली खावा ती.
आजीच मला लगेच म्हणली, फोन लाव, फोन लाव त्याला, काय म्हणतोय.
हा ना.
ते फोटो बघितलं पायाचा.
की कसलं झालंय चिंदाड्या बाया.
काय पायाला त्याने पाण्यात
की पायात पाणी शिरले, बोट फुटली की त्याची बोट. काय पोर करते हा नाटक. बोट आल्या का काय पायाला? हा?
डोक्याला
पाण्यात राहून राहून ते बोट झालं तसं.
हा, ही दिदी बर्फात आहे, बर्फात.
भिजली म्हणजे पाण्यात बर्फ बिर्फ पडतोय तिथं, पाऊस होतोय. आणि 22 किलोमीटर इथनं बारामतीला चालत गेला का ते.
हे असलं पाहिजे हो.
ते चालत गेल्यामुळे तसं झालंय.
तसं झालं.
आणि शिवाय एकटा नाही गेला, ती पाटली 20 किलोची बॅग घेऊन. त्याला फोन लावा आता, बघू कसं आहे होतंय.
काय म्हणते?
मित्रांनो, आता फोन लावला जरा, आधी फोन लावलाय, फोन लावलाय बघ, फोन तर लागलाय.
हॅलो.
थांबकी, आज उचलू दे की, येतं बघ जरा. आता आजीला बोलायचंय त्याच्याबरोबर म्हणून फोन लावलाय. त्याच्यात बघ बा उचलला.
काय म्हटलं? काय
हॅलो.
हा, काय ग?
काय, कुठं आहे तू?
काय झालं?
काय काय म्हणते?
कुठं आहे म्हणलं बाळा?
मी उत्तराखंड मध्ये.
अण्णा काय दुखत का?
नाही काय दुखत.
पाय पी.
बोट सुजल्याला बघितलं तिने अरे.
होय रे.
नाही काय दुखत.
पाय दुखतात ना?
नाही दुखत.
काय रे, डोक्याला ताप. काय करायचं?
हॅलो, कुठं मुक्काम आहे आता?
तेच म्हणतोय मी. होय.
कुठं आले?
ते केदारनाथची पालखी जिथं निघते 6 महिने असते ना,
हा.
मंदिर बंद असल्यावर जिथं आपण तिथं.
आला का माघारी?
मग आता तिथून निघणार आहे का इकडं हरिद्वारकड?
नाही, इकडं जाणार आहे बद्रीनाथ, तुंगनाथ, बद्रीनाथ.
आयला, काय का
मोर नका जाऊ.
मोरच जातोय.
असं होय.
माघारी ये, माघारी.
मोर नका जाऊ.
बाळो.
खेळत आहे का?
माघारी ये. नको जाऊ आता पुढे, बस झालं आता, बघितले 50 वेळा, काय सारखं बघायचे?
बाळू बनायची लायकीच नाही.
हा. हा.
ये रे ये.
तर वातावरण काय आहे? खराब आहे.
ये रे ये माघारी.
हम्म, हम्म. हा.
ये रे.
काय माहिती.
पायाला काय झालंय?
पायाला.
शिर पडलं तर
शिरलं पडले, आता चालतो ये.
काय नाही का? बरं झालं का?
आता आता चालतो ये. चालतो.
मित्रांनो, आमची आजी लई इमोशनल झाली ते बोलून त्याच्याशी.
काय करायचं?
त्याने व्हिडिओ कॉल केलता मला तसा, आरती बिरती चालू झाल्यावर.
हा, केलता.
आरती चालली तेव्हा.
केलताच ह्याने, सपनाने.
मित्रांनो, मित्रांनो, आता मी त्याला म्हणतो ते व्हिडिओ बघितला गत. हॅलो, नाद करते काय? यायला लागतंय म्हणजे यायलाच लागतंय.
ये रे ये.
हा, चांगला व्हिडिओ एक नंबर बनलाय, मी टाकलाय स्टेटसला, मस्त झालाय का. श्रीगोंद्याची लोक भेटली काय? होय. लय इथली महाराष्ट्रातली बी येतात होय तिकडे फिराय. 40% महाराष्ट्रातली तुला बघून येत असते ना निमी त्यातली. होय.
हरे हरे महादेव.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
मित्रांनो, त्याच्या पायाला लागलेलं बघितलं म्हणजे सुजलेलं बघितलं तेव्हा आजी, आई, आबा सगळं जरा टेन्शनमध्ये आले. ती घरापासून लांब आहे, त्यामुळे सगळ्यांनाच काळजी वाटते. बऱ्याच जणांना वाटतं की तुझ्या घरची त्याच्या घरची काय काळजी करतात का नाही. आता सगळ्यांनाच आपल्या आपल्या पोरांची न लेकाची न सगळ्याची, नाताची न बिताची, भावाची सगळ्यांची काळजी असते. पण आता तेव्हा ऐकत नाही, तेव्हा तशी लय मेहनत घेतोय त्याच्या मानाने तसं अजून प्रतिसाद हेल्प मिळत नाही. मित्रांनो, फॉलो करा, सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत शेअर करा त्यांचं व्हिडिओ. चला, बाय बाय.